नमस्कार, मी अंजली. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत. स्प्लॅशडाऊन म्हणजे नेमकं काय? अंतराळवीर जमिनीऐवजी समुद्रातच का उतरतात? आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकातून म्हणजेच ISS मधून 18 दिवसांचा प्रवास करून भारताचे अंतराळवीर shubhanshu shukla आणि त्यांच्या टीममध्ये सदस्य नुकतेच पृथ्वीवर सुखरूप परतले. त्यांच्या परतीचा प्रवास साधा नव्हता. त्यांनी लँडिंग केलं पृथ्वीच्या समुद्रात, म्हणजेच स्प्लॅशडाऊन करून. पण हाच प्रश्न अनेकांचं लक्ष वेधतो. अंतराळवीर समुद्रातच उतरतात तरी का, जमिनीवर का नाही? आणि हे स्प्लॅशडाऊन तंत्रज्ञान इतकं खास काय आहे? चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया. स्प्लॅशडाऊन म्हणजे एखाद्या अंतराळयानाने समुद्रातच लँडिंग करणं. यान पुन्हा पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करताना प्रचंड वेगाने, म्हणजे जवळपास ताशी 27,000 किमी या वेगाने खाली येत असतं. हे वेग कमी करण्यासाठी पॅराशूट्स वापरले जातात आणि शेवटी समुद्रात धपाक असा सौम्य धक्का बसवून ते लँड केलं होतं. हा क्षण म्हणजे स्प्लॅशडाऊन. पण मग प्रश्न पडतो एक म्हणजे जमिनीवर उतरवण्याऐवजी समुद्रात उतरवणं का सुरक्षित? स्प्लॅशडाऊन म्हणजे नैसर्गिक कुशनिंग. समुद्राचं पाणी हे एक नैसर्गिक गादीसारखं काम करतं. जेव्हा अंतराळयान पाण्यात पडतं तेव्हा त्या धक्क्याचा परिणाम कमी होतो, जेणेकरून अंतराळवीरांना किंवा यानाच्या उपकरणांना इजा होण्याचा धोका कमी राहतो. दुसरं म्हणजे एअरपोर्टसारख्या लांबट समांतर धावपट्ट्या जमिनीवर लँडिंगसाठी लागतात. त्यासाठी यंत्रणा खूप महागड्या आणि अवघड असतात. मात्र स्प्लॅशडाऊनसाठी समुद्र पुरेसा मोठा आणि सुरक्षित क्षेत्र असतो. तिसरं म्हणजे दिशा बदलली तरीही धोका नाही. पृथ्वीवर परतताना यानाच्या मार्गावर थोडासा फरक पडला तरी समुद्रात कुठेही लँड केलं तरी चालतं. तिथे डोंगर नाही, इमारती नाही, क्रॅश होण्याचा धोका नाही. चौथं म्हणजे जर जमिनीवर लँडिंग करायचं असेल तर यानाला मोठे गिअर्स, ब्रेकिंग सिस्टीम लागतात. मात्र समुद्रात उतरताना याची गरज राहत नाही. त्यामुळे यान हलकं राहतं, खर्चही कमी होतो. आणि पाचवं म्हणजे समुद्रातच स्प्लॅशडाऊन होणं हे आधीच ठरलेलं असतं. त्यामुळे रेस्क्यू टीम, हेलिकॉप्टर्स, नौकादल टीम आधीपासून सज्ज ठेवता येते. आता जाणून घेऊयात स्प्लॅशडाऊनची प्रक्रिया कशी असते. अंतराळात असताना यान सुमारे 28,000 किमी ताशी वेगाने पृथ्वीभोवती फिरत असतं. जेव्हा यान पृथ्वीवर परतते तेव्हा ते अगदी अचूक कोनात पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करतो. साधारणतः 6 ते 7 अंशाचा कोन. जर कोनाचा अंश जास्त असेल तर यान वातावरणातच जळून जाईल आणि जर कोनाचा अंश कमी असेल तर वातावरणातून प्रवेश करताच परत अंतराळात जाईल.
वातावरणात घुसताना हवेच्या घर्षणामुळे यानाच्या बाहेरचं तापमान 1600 सेल्सिअस ते 3000 सेल्सिअस पर्यंत वाढतो. या प्रचंड उष्णतेपासून अंतराळवीरांना वाचवण्यासाठी यानाच्या खाली एक ॲब्लेटिव्ह हीट शील्ड बसवलेला असतो. हा शील्ड हळूहळू वितळत जातो आणि त्यामुळे उष्णता आत पोहोचत नाही. पुढे यान वातावरणात प्रवेश करताच वातावरणाच्या घनतेमुळे यानाचा काहीसा वेग कमी होतो, पण तो अजूनही खूपच असतो. मग एका पाठोपाठ एक पॅराशूट्स उघडले जातात. पहिलं म्हणजे ड्रोप पॅराशूट्स. हे छोटे असतात, यानाची दिशा स्थिर ठेवतात आणि काहीसा वेग कमी करतात. आणि दुसरं म्हणजे मेन पॅराशूट्स. हे खूप मोठे असतात आणि यानाचा वेग ताशी 25 ते 30 किमी घटवतात. पुढे आपण स्प्लॅशडाऊन म्हणजेच समुद्रातील लँडिंगच्या अंतिम टप्प्यात येताच यान नियंत्रित वेगाने साधारण 25 ते 30 किमी ताशी या गतीने थेट समुद्रात उतरते. हे पाणी अर्धवट शॉक ॲब्झॉर्बर प्रमाणे काम करतं. यामुळे स्पेसक्राफ्टला धक्का कमी बसतो. स्प्लॅशडाऊन प्रामुख्याने पॅसिफिक महासागरात किंवा अटलांटिक महासागरात केला जातो, जिथे शोध आणि बचाव टीम आधीच तयार असते. यान समुद्रात लँडिंग झाल्यानंतर पाण्यावर तरंगत राहतं. यासाठी त्यात विशेष फ्लोटेशन सिस्टीम असते. हेलिकॉप्टर, नौका किंवा विशेष जहाजांद्वारे अंतराळवीरांना यानातून बाहेर काढलं जातं. यान त्यानंतर जहाजावर उचलून नेलं जातं, ज्याला आपण म्हणतो स्प्लॅशडाऊन. यान पाण्यावर तरंगत राहतं कारण ते शंकूसारख्या डिझाईनचं असतं आणि त्याला पाण्यावर फ्लोट करता येईल अशा पद्धतीने तयार केलं जातं. हे झालं स्प्लॅशडाऊन यांची माहिती. पण स्प्लॅशडाऊनचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? NASA ने आपल्या मर्क्युरी, जेमिनी आणि अपोलो मिशनसाठीही हेच तंत्र वापरलं होतं. अपोलो 11चं यान, ज्याने मानवाला चंद्रावर पोहोचवलं होतं, तेही पृथ्वीवर स्प्लॅशडाऊन करूनच परत आलं होतं. अलीकडच्या काळात NASA च्या सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचंही स्प्लॅशडाऊन यशस्वी झालं. भारतीय अंतराळवीर स्प्लॅशडाऊनचे साक्षीदार आहे. ISROच्या GaganyaanMissionसाठीही स्प्लॅशडाऊन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतोय. भारतीय शास्त्रज्ञांनी खास करून समुद्रात उतरवण्यायोग्य क्रू मॉड्यूल तयार केलं होतं. या सगळ्यांचा सराव आधीपासूनच सुरू आहे. भारतीय नौदलाचीही साथ यात मिळते. यामुळे भारत सुद्धा स्पेस लँडिंगच्या सुरक्षिततेत आघाडीवर राहील. स्प्लॅशडाऊनची मर्यादा काय आहेत? समुद्रात लँडिंग नंतर अंतराळवीरांना बाहेर काढण्यासाठी मदतीची गरज लागते. हवामान, समुद्राचा प्रवाह, लाटांची तीव्रता यांचा परिणाम होऊ शकतो. बचाव मोहिमेसाठी वेळ आणि खर्च जास्त लागू शकतो. मात्र या मर्यादा लक्षात घेऊनच रेस्क्यू टीम आधीच तयार ठेवली जाते. त्यामुळे अपघाताचं प्रमाण अत्यंत कमी असतं. आता तुम्हाला कल्पना आली असेलच की स्प्लॅशडाऊन हे केवळ पाण्यातलं लँडिंग नाही, तर एक विज्ञानाधिष्ठित, विचारपूर्वक आणि सुरक्षित यंत्रणा आहे.
हीच यंत्रणा आपल्या देशानेही स्वीकारली आहे आणि भविष्यात गगनयानसारख्या मिशन्समधून भारतीय अंतराळवीर समुद्रात उतरल्यावर आपण सुद्धा अभिमानाने म्हणू शकतो, हो, हेच आहे स्प्लॅशडाऊन. पण मित्रांनो, या स्प्लॅशडाऊन नंतर अंतराळवीरांच्या आरोग्याचं काय? हा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? कारण इतके दिवस अंतराळात राहिल्यानंतर स्प्लॅशडाऊन झाल्यावर पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण कक्षेत पाऊल ठेवताच अंतराळवीर स्थिती काय असते? स्प्लॅशडाऊन नंतर अंतराळवीर तात्काळ वैद्यकीय तपासणी केली जाते. रक्तदाब, तापमान, श्वासोच्छ्वास, हृदयाचे ठोके तपासले जातात. थकवा, चक्कर येणं, हालचालीत अडचण सामान्य असते. गुरुत्वाकर्षणाची सवय तुटलेली असते, त्यामुळे हाडं व स्नायू कमजोर होतात. फिजिओथेरपी, स्ट्रेचिंग आणि व्यायाम सुरू होतो. रक्त, यकृत, डोळे, हृदय, मेंदू यांची तपासणी केली जाते. MRI, bone density test केल्या जातात. मानसोपचार तज्ज्ञांचं मार्गदर्शन दिलं जातं. परग्रहावरील संभाव्य जीवाणूंचा धोका लक्षात घेता क्वारंटाईन केलं जातं. म्हणजे स्प्लॅशडाऊन नंतरही अंतराळवीरांना या आरोग्य तपासण्यांना सामोरं जावं लागतं. तर स्प्लॅशडाऊनचा हा विषय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच अपडेट्स पाहण्यासाठी काय चाललंय या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
काय चाललंय?